नमस्कार सर्वांना. माझ्या पप्पाचे नाव आहे अमोल. माझ्या दादाचे नाव आहे astitva. माझ्या मम्माचे नाव आहे अं, संघमित्रा. माझ्या अं, माझ्या अं, बाबाचे नाव आहे बापूराव. माझ्या आईचे नाव आहे प्रतिभा. माझ्या चाचूचे नाव आहे सोनू. माझ्या चाचीचे नाव आहे सोनिया. माझ्या अं, बहिणीचे नाव आहे रामी. माझ्या दुसऱ्या बहिणीचे नाव आहे टिंकू. माझ्या बाबाचे नाही, माझ्या अं, मोठ्या पप्पाचे नाव आहे अं, बडे पप्पा. माझ्या अं, अं, माझ्या अक्काचे नाव आहे अं, अं, वर्षा. माझ्या अं, दुसऱ्या बहिणीचे नाव आहे अं, अं, मिठ्ठू. अं, माझ्या मामाचे नाव आहे अं, मोनू मामा. माझ्या मामीचे नाव आहे नाही माहित. माझ्या दुसरी तिसऱ्या माझ्या अं, भाऊचे नाव आहे आ- astitva आणि भाऊ आणि डॅश. माझ्या अं, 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 माझ्या चाचूचे नाव आहे बाबूजी. Thank you.